तर आज आता आपण मठाजवळ आलेलो आहोत आणि मठाची स्थापना एक नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मुंबईमधील प्रसिद्ध पाच मठ असे पाहणार आहोत आणि स्वामींचं दर्शनही घेणार आहोत. तर आज आपण दादरमध्ये इथे आलेलो आहोत आणि ते आपलं पहिलं मठ आहे, तिकडे आपण स्वामींचं दर्शन घेणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आता आपण मठाजवळ आलेलो आहोत आणि मठाची स्थापना एकोणीसशे दहा रोजी झाली आहे आणि श्री सद्गुरू बाळकृष्ण महाराज सुरतरकर यांनी मठाची स्थापना केली. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचं मठ दादर. आणि इकडे आता आपण बघू शकतात खूप गर्दी आहे आणि इकडे पण इकडे बघू शकतात ओटींचं पण आहे सामान, हार आहे इथे. चला तर आपण आता दर्शन घेण्यासाठी जाऊया. आता आम्ही स्वामींसाठी गुलाब घेतोय आणि इकडे सगळं ओटींचं सामान आहे. हे ओटीचं सामान आहे. हा चालेल. दर्शन घेण्यासाठी आपण आता दाद मठात जाणार आहोत. इकडे स्वामींचं औदुंबराचं झाड आहे. दादर इथे आलो होतो आणि आता आपण स्वामींचं दर्शन घेतलं आहे. आता आपण बघू शकतात मठाच्या बाहेर छोटे स्टॉल आहे, समर्थ फ्लोरिस्ट, वसंत मोरेश्वर आणि इकडे सुदर्शन फुलवाले. इकडे स्वामींचे हार, कंठी तसेच ओटीही मिळते इकडे आणि फुलंही मिळतात. तर चला तर आपण पुढे जाऊया. आता आपण परळ येथे आलेलो आहोत, परळ वर्कशॉप. आता हे आपलं दुसरं मठ आहे परळमधील श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ. आता आपण पुढे स्वामींच्या दर्शनासाठी जाऊया. श्री स्वामी समर्थ मठ दर्शनाची वेळ सकाळी सहा ते दुपारी एक वाजता, संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पंधरापर्यंत. गुरुवारी सकाळी सहा ते दुपारी अडीच आणि संध्याकाळी साडेचार ते रात्री साडे अकरा.
आता आपण शंकर महाराज यांचं हे बघू शकतो फोटो. तसंच पुढे गजानन महाराजांचं पण आहे, गजानन महाराजांची फोटो आहे. पुढे जाऊया, साईबाबांचा फोटो आहे. आता आपण गिरगावमधील म्हणजे तिसरं मठ, हे प्रसिद्ध मठ आहे गिरगावमधील श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मठ, खाडीलकर मार्ग. आणि आता आपण स्वामींचं दर्शन घेण्यासाठी जाऊया. आणि इकडे बघा हार आहेत, छोटं स्टॉल आहे आणि तिकडे सगळे स्वामींसाठी जे साहित्य असतं ते मिळतं, पेढे पण आहेत. चला आता आपण दर्शन घेण्यासाठी जाऊया. हे बघा आपण आता मठ पाहू शकतो, श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मठ. एकशे पंचवीस वर्ष जुना असे मठ आहे.
हे गिरगावमधील मठ आहे आणि आता आम्ही दर्शन घेतलं आणि तिकडे औदुंबराचं झाड आहे. हे बघा, हे कुंपण आहे, त्या कुंपणामध्ये औदुंबराचं झाड आहे आणि इकडे बसण्यासाठी व्यवस्था केली आहे. स्वामी समर्थांचा मठ आपण हे समोरच बघू शकतो. आता आपण करी रोड येथील स्वामी समर्थांच्या मठात आलो. आता हे आपला चौथा मठ आहे. आता आपण स्वामींचं दर्शन घेऊया. आता आपण स्वामींचं दर्शन घेण्यासाठी जाऊया. इकडे स्वामी समर्थांची छोटी मूर्ती आहे आणि मोठी मूर्ती आहे आणि पाठीमागे सुंदर असा प्रभाव आहे विष्णूच्या अवतारात. आणि वर बघायला गेलं तर झुंबर आहे. उजव्या साईडला ही स्वामींची मूर्ती आहे छोटी आणि इथे रामाची मूर्ती आहे. डाव्या सात साईडला लालबागच्या राजाची मूर्ती आहे आणि इथे शंकर महाराजांची फ्रेम आहे. श्री स्वामी समर्थांची फ्रेम आहे. आता आपण करी रोड येथे स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. आता आपण पुढे जाऊया दुसऱ्या मठात स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी. चला मग. मुंबईमधील पाच स्वामी समर्थांचे मठ आपण पाहून झालो आणि स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं आणि मठातील जो ॲड्रेस आहे तो डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समध्ये मी मेन्शन करेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.